भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनेही आषाढी एकादशीच्या निमित्त श्री क्षेत्र भैरवनाथ मंदिर पटांगणात पालखी दिंडीचे आयोजन करण्यात येऊन कामगार चौकातील देवी रोड लगतच्या पुरातन अशा विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊन आरती करून दर्शनास येणाऱ्या भाविकांना ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने केळी वाटप करण्यात आले. अतिशय भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशीचा उत्सव साजरा करण्यात आला. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पर्यंतचा लांबचा पल्ला साधारणतः 27 दिवसात पूर्ण करून वारकरी आषाढी एकादशीला विठुरायाचे दर्शन घेऊन धन्य होतात. त्याचप्रमाणे मनुष्याच्या अंगी स्वयंपूर्णता येणे, स्वतःचे काम स्वतः करणे, दुसऱ्यांवर अवलंबून न राहणे अशी कामे आपोआप होत असतात. अहमपणा आपोआप गळून पडतो, अशी या वारी सोहळ्याची ताकद आहे. भजन गात सतत चालत राहिल्याने आत्मिक व आध्यात्मिक सुख लाभते. सतत चालल्याने शरीरातील व्याधी देखील नष्ट होतात. विशेष म्हणजे भारतात कोणत्याही तीर्थक्षेत्री जाताना भाविक हे शक्यतो वाहनांचा वापर केला जातो, परंतु पंढरीला मात्र पायीच जाण्याची प्रथा आहे आणि ज्यांना ते शक्य होत नाही असे भाविक आषाढी एकादशीला एकत्रित येत गावातीलच विठ्ठल मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून सावळ्या विठ्ठलाचे मनोभावे दर्शन घेतात. सिन्नर शहरातील भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र भैरवनाथ मंदिर पटांगणातून पालखी दिंडीचे आयोजन करून कामगार चौकातील देवी रोड लगतच्या विठ्ठल मंदिरात आरती करून मनोभावे दर्शन घेत येथील मंदिरात दर्शन घेण्यास आलेल्या भाविकांना केळी व फराळाचे वाटप करण्यात आले. अतिशय भक्तिमय वातावरणात ज्येष्ठ नागरिकांनी आषाढी एकादशीचा हा सोहळा साजरा केला. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने सिन्नर शहरामध्ये भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने दररोज हरिपाठाचा कार्यक्रम तर शनी मंदिरामध्ये भैरवनाथाच्या पटांगणामध्ये असतोच, परंतु एक विशेष कार्यक्रम या ठिकाणी आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने भैरवनाथ मंदिरापासून पालखी काढून भजन कीर्तन करत या ठिकाणी विठ्ठल मंदिरामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. विठ्ठल मंदिराचा सुद्धा या ठिकाणी जीर्णोद्धाराचा जो भाग आहे तो पूर्ण होतो आहे. सिन्नर शहरासाठी, सिन्नरवासियांसाठी अतिशय महत्त्वाचं असं हे देवस्थान आहे, पुरातन असं देवस्थान आहे. त्याचा जीर्णोद्धार व्हावा आणि त्याच्या निमित्ताने या ठिकाणी विठ्ठल मंदिर आहे हे हिंदू भाविकांना कळावं म्हणून ही दिंडीचा कार्यक्रम, पालखीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी जे भाविक आलेले आहेत त्या भाविकांना या भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने केळी, फराळ वगैरे याचं वाटप सुरू आहे. भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा यासाठी आमचे जे सहकारी आहेत ते आवाहन करत आहेत. हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. सगळ्यांनी याचा आनंद लुटावा आणि हिंदू धर्माची जी पताका आहे ती फडकत राहो अशा प्रकारची आमची इच्छा आहे आणि त्या इच्छेतून हा कार्यक्रम या ठिकाणी संपूर्ण होत आहे.
श्री भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने सर्व भाविकांचे आज स्वागत करण्यात आहे. आमच्या दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे सिन्नर भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आषाढी एकादशीला पालखी सोहळ्याचा छोटासा पण चांगल्या प्रकारचा कार्यक्रम राबविण्यात येतो. पालखीची पूजन, भजन वगैरे आपल्या भैरवनाथ पटांगणात करून सर्व ज्येष्ठ नागरिक हे एकजुटीने भजन कीर्तन करीत आपल्या जुन्या विठ्ठल मंदिराकडे समारोपासाठी येत आहे. आज आषाढी एकादशी अतिशय आनंदाचा दिवस. सिन्नरकर भाविकांना सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच जीर्णोद्धाराचे काम चालू आहे, त्याच्याकडे सर्व आमच्या नागरिकांचे, सर्व ज्येष्ठ नागरिकांचे सर्व लक्ष आहे. इतरही भाविकांनी थोडी सरळ हाताने थोडीफार मदत करावी अशी मी भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने सर्वांना आवाहन करीत आहे. नमस्कार.
भैरवनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.